स्वप्नपूर्तीसाठी धावताना तुटली आयुष्याची दोरी, पोलीस भरतीच्या शर्यतीवेळीच तरुणाचा मृत्यू. तर घटनेची माहिती घेताना पत्रकारासही आवरेना रडू. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय संविधान. न्यूज एन एम पी मध्ये आपले सर्वांचे स्वागत. मंडळी, आज बघा संगमनेर तालुक्यातील काही ठळक घडामोडी. नमस्कार प्रेक्षक, न्यूज एन एम पी मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी पाहणार आहोत ती संगमनेर तालुक्यातली आणि बातमी आहे ती पोलीस भरतीच्या मैदानी चाचणीत सोळाशे मीटर धावण्याची शर्यत पूर्ण करण्यासाठी अवघे पन्नास साठ फूट अंतर बाकी असतानाच चक्कर येऊन पडलेल्या तरुणाचा रुग्णालयात मृत्यू झाला आहे. तुषार बबन भालके, वय वर्ष सत्तावीस, मूळ गाव राहणार कोठे बुद्रुक, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर असे त्या तरुणाचे नाव आहे. गरीब कुटुंबातील तुषारने पोलिसात भरती होऊन आई वडिलांना चांगले दिवस दाखवण्याचे स्वप्न बाळगले होते. मात्र या स्वप्नपूर्तीच्या मार्गावर धावतानाच त्याच्या आयुष्याची दोरी तुटली. प्रेक्षकांनो, पुणे पोलिसांच्या भरती प्रक्रियेतील मैदानी चाचणी सध्या शिवाजीनगर पोलीस मुख्यालय येथील कवायत मैदानावर सुरू आहे. शनिवारी सकाळी आठच्या सुमारास मैदानी चाचणी सुरू झाली. यात आठशे ते साडेआठशे उमेदवार सहभागी होते. तुषारसह इतर उमेदवार धावत होते. तो खाली पडल्यानंतर उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. शवविच्छेदनानंतर मृत्यूचे निश्चित कारण समजले अशी माहिती उपायुक्त रोहिदास पवार यांनी दिली. तर तुषार शेतकरी कुटुंबातील होता. त्याच्या मागे आईवडील, बहीण असा परिवार देखील होता. त्याला पोलिसात भरती होण्याची तीव्र इच्छा होती. त्यासाठी तो तीन वर्षापासून पुण्यात राहून तयारी करत होता. दोन वर्ष त्याने एका खाजगी ठिकाणी नोकरी देखील केली आहे. शेतीतून फारसे उत्पन्न मिळत नसल्याने त्याचे आईवडील देखील शेतमजुरी करत असल्याची माहिती समोर आलेली आहे. तर या घटनेची माहिती घेण्यासाठी गेलेल्या पत्रकारांना देखील या घटनास्थळी रडू कोसळलेले आहे. बघूया तो क्षण न्यूज एन एम पीच्या माध्यमातून.
जर सरकार लाडकी बहीण योजना काढू शकते तर मग ह्या बहिणीचं काय? मुख्यमंत्री जर आपला लाडकी बहीण योजना काढतो तर मग आज माझा भाऊ नाही, मग मला भाऊ नाही, मग या बहिणीचं काय?
तुझ्या अं, तिला अश्रू जे आहे ते अनावर झालेले आहे आणि मी एकूणच अ, कॅमेरामॅनला विनंती करेल, अ, एक भयान हे वास्तव या ठिकाणी म्हणावं लागेल. तुषारची आई आपल्या बरोबर आहे. ताई, काय तू ब- काय नक्की बरं, काय व्यथा, काय कोणी आलं होतं? अधिकारी आले होते तुमच्याकडे? तलाठी, तहसीलदार कोणी आलं होतं का?
कोण नाही आलं इथं, अधिकारी नाही आलं, कोण नाही आलं. आता आम्हाला आमचा मुलगा सुद्धा नाही. आता आम्ही काय करायचं? आता या गोष्टीला कोण जबाबदार आहे?
प्रेक्षक हो, आपण जर पाहिलं तर या ठिकाणी अ, एक नैतिक जबाबदारी आपण जी म्हणतो ती सरकारने ह्या कुटुंबाची घ्यायला हवी. जो तुषार अ, अधिकारी होण्याचं स्वप्न घेऊन या कोटेबुद्रुक गावातून निघाला होता, त्या तुषारला जे आहे ते न्याय अ, एकूणच मिळाला पाहिजे असं मला देखील या ठिकाणी वाटतंय. कारण की तुषार माझा देखील एक मित्र होता, माझ्या देखील अ, एक अ, माझा मित्र होता, माझ्याकडे देखील बोलायला शब्द नाही, मात्र ह्या कुटुंबाला न्याय जो आहे तो मिळाला पाहिजे अशी मी विनंती.